नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोलकढी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी नवीन रेसिपी शेअर केलेली सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. मी इथे एक ओला नारळ कट करून घेतलेला आहे. ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2-3 तुकडे आल्याचे, 2 हिरव्या मिरच्या, 3 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आता अर्धा चमचा जिरं, अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, 2 बीटचे तुकडे घालायचे आहेत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि चाळणीने गाळून घ्यायचं आहे. आपल्याला परत मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे पाणी घालून. मी इथे 1 तास कोकम भिजत ठेवलं होतं, त्याचं पाणी घ्यायचं आहे आपल्याला गाळून. चवीनुसार 2-3 चमचे साखर घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी सोलकढी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. खूप छान अशी सोलकढी तयार होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.